नमस्कार. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांची त्यांच्या कुंभारमाठ येथील निवासस्थानी पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी त्यांनी सांगितलं की विधानसभा निवडणुकीनंतर आमदार निलेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना पक्ष संघटना मजबूत करण्यात येणार आहे. यासाठी गाव तिथे शिवसेना शाखा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत येणाऱ्या काळात लवकरच गावागावात बैठका घेऊन त्या ठिकाणी शिवसेना शाखा स्थापन करून शाखा प्रमुखांसह विभाग प्रमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेवेळी आचरा सरपंच जेरॉन फर्नांडिस, माजी सभापती राजेंद्र प्रभुदेसाई, संतोष साटविलकर, दीपक पाटकर, मंदार लुडबे, जयप्रकाश परुळेकर, राजन माणगावकर, सुशांत घाडीगावकर, संतोष कोदे, संदीप भोजने, संतोष मिराशी, दादा नाईक, गोविंद चव्हाण, बाळा राऊत, प्रशांत पडवळ, काशीनाथ चव्हाण, गणेश चव्हाण, संजय ठाकूर, बाबू परब, पुरुषोत्तम शिंगरे, सूर्यकांत चव्हाण, विजय चव्हाण उपस्थित होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत म्हणाले की आपण शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर या कालावधीत विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीत जिल्ह्यातील तीनही मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निवडून आले. यासाठी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी अपार मेहनत घेतली. सर्व मतदारांचे देखील त्यांनी आभार मानले. महायुतीची सत्ता आल्याने प्रत्येक मतदारसंघातील महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या आता अपेक्षा वाढल्या आहेत. जिल्ह्यातील पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीने गावागावात शाखा निर्माण करण्यात येणार आहेत. गावागावात बैठक घेऊन कार्यकर्ते, जनता, मतदार यातून बहुमताने आलेला नावाला व्यक्तीला शाखा प्रमुख बनवले जाईल, असंही दत्ता सामंत यांनी विशेष नमूद केले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या शिकवणीवर आपण काम करणार आहोत, असंही दत्ता सामंत यांनी सांगितलं. खासदार नारायण राणे यांनीही बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसारच जिल्ह्यात काम केले आहे. नव्वदच्या दशकात सिंधुदुर्गात आल्यानंतर नारायण राणे यांनी अनेक कार्यकर्ते घडवले. आपण देखील राणेंच्या मार्गदर्शनाखाली घडलेला कार्यकर्ता आहे, असे त्यांनी सांगितले. समाजात कसे वागावे, कसे बोलावे याचे बाळ बाळकडू राणेंनीच आम्हाला दिले आहे. त्याच पद्धतीने आम्ही काम करत राहणार आहोत आणि शिवसेना कार्यकर्त्यांनी लोकप्रतिनिधी किंवा पदाधिकारी म्हणून न वावरता आपण जनतेचे सेवक आहोत या भूमिकेतून जनतेची सेवा करावी, असाही सल्ला दत्ता सामंत यांनी दिला आहे. मालवण कुडाळ मतदारसंघाला नारायण राणे यांनी एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं होतं. या मतदारसंघात राणेंनी विविध पायाभूत सुविधा निर्माण केल्या. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळात माजी आमदार वैभव नाईक यांनी इथल्या रस्त्यांचे नूतनीकरण केलं नाही. विकास कामे करण्यात ते अपयशी ठरले. नारायण राणे यांनी निर्माण केलेल्या पायाभूत सुविधा दुरुस्त करण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी जाईल. मात्र आता येत्या दहा वर्षाच्या काळात आमदार निलेश राणे इथल्या विकास कामांसाठी जास्तीत जास्त निधी आणतील, त्यामुळे या कामांना आता जास्त वेळ लागणार नाही, असंही दत्ता सामंत यांनी सांगितलं. आमदार निलेश राणे तळागाळात पोहोचून सर्वसामान्यांची विचारपूस करतात. निलेश राणे हे उच्चशिक्षित अभ्यासू आमदार म्हणून ओळखले जातील. आमदार निलेश राणे यांची ताकद मिळाली आहे आणि आज मतदारांच्या आशीर्वादाने आम्ही तडा जाऊ देणार नाही, असेही शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी स्पष्ट केले.
विधानसभा निवडणुकीच्या घवघवीत यशानंतर अधिक काटेकोर जबाबदारीने शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी कार्यरत राहण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी पत्रकार परिषदेतून दिलेली माहिती मार्गदर्शक आणि सूचक ठरणार आहे.